अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर ही बातमी काय आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे एक एप्रिल दोन हजार बावीस पासूनच्या सुमारे पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या एक रकमी रकमेचा लाभ मिळणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी एक लाखापर्यंत तर मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी प्रत्येकी पंच्याहत्तर हजारापर्यंत याचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते त्यांना ग्रॅज्युटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एक रकमी लाभ एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. हा लाभ देताना शासन निर्णय दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास याकरिता होणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू झाल्यानंतर या एक रकमी रकमेचा लाभ त्यांना मिळणार नाही, असं महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही बातमी पोहोच करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.